Hi friends, welcome to my new vlog. तर आज बनवणार आहोत आपण लोणी, ताक आणि तूप. हे एकदम सोपी पद्धत आहे, काहीच टेन्शनचं म्हणजे गरज नाही आहे घ्यायची. आणि ते पण मिक्सरमध्ये नाही बनवणार, जे की माझ्याकडे मशीन आहे त्याद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मशीन बी काही अशी एवढी भारीची नाही आहे, तुम्हाला दाखवते मी कसं करायचं ते सर्व काही. आणि चला let's go. तर इथे मी 1 2 3 4 एवढे गिंड्या भरून ताक आहे, पण ते सॉरी दही आहे लावलेलं, हे पहा. आणि खूप दिवसाचं म्हणजे की आहे दही, हे बघा. आणि आता मला ह्याचं करायचं आहे ताक, हे पहा, हे बघा. आणि हे ताक आता याचं आपल्याला बनवायचं आहे आणि त्या मोठ्या पातेल्यात मध्ये घ्यायचं आहे आपल्याला बनवून. चला, आणि माझ्याकडनं हे मशीन आहे जे की 506ची ऑनलाईन मागवलेली आहे मी मशीन फ्लिपकार्टवरती बरं का. आणि याच्यानेच मी बनवणार आहे ताक, जे की फक्त ह्याला मी लावून ठेवते, तुम्हाला दाखवते कसं ते इथे लावणार आहे.
फायनली आपलं इथे लोणी रेडी आहे. माझं खूप जास्त होतं ताक, जे की दही, त्याच्यामुळं वेळ खूप लागलेला आहे. आणि फायनली ते झालेलं आहे आपलं लोणी तयार. आता मी ह्याला काढून घेते आणि ताक पण दाखवते. लोणी झाल्यानंतर ह्याचं बनवूया आपण तूप, जे की तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करते लवकरात लवकर. चला काढून घेते मी आता याला पूर्ण. माझं जेवण झालं, भांडी झाली घासायची संपूर्ण, सगळं काही एक्स्ट्राचं काम पण झालेलं आहे. तेव्हा हे कुठं लोणी झालेलं आहे, पण असं नाही की मला ह्याला धरून बसावं लागतं. मी मस्त ह्याच्यावर सोडते, तुम्हाला दाखवलेलंच आहे, तशा प्रकारे करते मी. आता मी काढून घेते याला. चला
चला आता मी घेते याच्यामध्ये लोणी काढून सर्व काही आपलं. थंडी आहे म्हणून हे काही म्हणजे मेल्ट नाही झालेलं. नसता गरमीचं हे लोणी ना मेल्ट होऊ शकतं. पण मी ताक ना फ्रीजमधून काढून ठेवलं होतं दही, त्याच्यामुळे त्याला पूर्ण घेते क्लीन करून मी. तोपर्यंत घेते. फायनली झालेलं आहे आज ताक माझं, कारण करावं करावं म्हणण्याच्या नादामध्ये खूप लेट झालेला आहे ऑलरेडी. आणि व्हिडिओ करायचा होता म्हणून पण थोडाफार लेट झालेला आहे. जे की आपण ताक करायची मशीन वगैरे घेतो ना, अशा मशीनी आहेत की त्याला धरून उभं राहावं लागतं, पण ह्याला काय धरून उभं टाकायची गरज नाहीये, म्हणून मी ह्या ग्राइंडरनीच करते सध्या. तर पुढे मी ह्याच्यानेच करणार आहे, कारण हे माझ्यासाठी खूप हेल्पफुल आहे मशीन. हे बघा एवढं झालेलं आहे माझं लोणी, दिसत असेल.
रिंग काढायला नाही, रिंग काढायला पाहिजे होती, कारण ते रिंग मध्ये जाऊन बसतं सगळं. हे बघा, थंड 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 वाटेल. हे बघा लोणी. तरी पण मी तेवढं काही जास्त तुपाचे आयटम केले नाहीयेत. आता ह्याचं भरपूर तूप होईल मला. लोणी फायनली एवढं झालेलं आहे लोणी. हे पहा, तुम्ही पाहिलंच असेल, फुल व्हिडिओ पण पाहत असाल. आणि हे बघा, आणि इथं आहे एवढं ताक, पण माझं खूप दिवसाचं आहे म्हणून मी हे काही मी म्हणजे पिणार वगैरे नाही, कोणाला देणार नाही आहे. आणि हे इथं आता लोणी, आता याचं बनवायचं आहे आपल्याला तूप कडवून. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला ताक लोणी तूपची, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ कंटिन्यू होईल पुढे, कारण तुम्हाला तूप दाखवायचं आहे. ताक लोणी तर दाखवलेला आहे, आता इथे बनायला ठेवलेलं आहे मी तूप. चला, आणि हा माझा ब्लाऊज जो की स्लीव्ज काल रात्री सुरू केलेले आहेत आणि बॅक नेक पण झालेला आहे, जे की आरी वर्कचं बोलती मी, ते पण करायचं आहे मला. घरची पण कामं आटपायची आहेत, मुलांचा होमवर्क वगैरे, खूप खूप सारी कामं आहेत. पण तुम्हाला मी लोणी तूप दाखवते. हे बघा, मेल्ट व्हायला लागलं बघा, खाली ठेवलेलं आहे मी. आता ह्याचं बनवायचं आपल्याला.
15 दिवसाला माझं एवढं लोणी म्हणजे 15-20 दिवसाला एवढं बनतं. आणि तूप मी घरचंच बनवते, मी कधीच बाहेरून आणत नाही आहे तूप, एवढं मात्र खरं आहे. जसं मी कनी सासरी आले आणि शिकले ना हे तूप करायला तसं बरं का. आणि मी मशीन तर पाहिली आहे तुम्ही, मी म्हणजे एक्स्ट्राची माझी सगळी काही कामं वगैरे झालेली आहेत. आणि हे लोणी किती जास्त झालेलं आहे हे पण पहा. फायनली कडवून घेते मग पहा.
फायनली इथे आपलं आताच जस्ट तूप रेडी आहे. आता मी ह्याला घेते गाळून वगैरे. बघा, हे झालेलं आहे तूप. अंशू बसलाय भांड्यावर. बघा, इथे तूप रेडी आहे आपलं. इथे मागवलेला आहे पिझ्झा. काही खास नाही तेवढा मला नाही वाटत. असला कशाला मागवला, मागायचं मगून चांगलं तर मागवा का. ए, हे बघा पिझ्झा. आम्ही हा खायला भरपूर, कसला बी असू दे, आम्ही खातो पिझ्झा. कनी अंशू? चलो.
हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या व्लॉगवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड.